बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुडाळ येथे एकवीस दिवसांसाठी विराजमान झालेल्या सिंधुदुर्ग राजाला काल भक्तांच्या अलोट गर्दीत निरोप देण्यात आलाय. संध्याकाळी कुडाळ शहरातून राजाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. ढोल ताशांचा गजर व फटाक्यांच्या आतषबाजीत सिंधुदुर्गच्या राजाला वाजत गाजत निरोप देण्यात आलाय. रात्री उशिरा पावशी येथील तलावावर शेवटची आरती करून सिंधुदुर्ग राजाचे जड अंतःकरणाने विसर्जन करण्यात आले.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.